पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी रवींद्र घोडविंदे तर उपसभापतीपदी जालिंदर पाटील यांची बिनविरोध निवड झाली आहे. सभापती आणि उपसभापती या दोन्ही पदावर भाजपने शिक्कामोर्तब करीत बाजार समितीवर भाजपचा झेंडा फडकवला आहे. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अठरा संचालक पदाच्या जागांसाठी गेल्या एक दीड आठवडाभरापूर्वी झालेल्या निवडणुकीत महायुतीच्या भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाने एक हाती सत्ता काबीज करत सर्वाधिक सोळा जागा पटकावल्यानं महायुतीच्या बाजार समितीवर झेंडा फडकवला. बाजार समितीच्या निवडणुकीत भाजपचे आमदार किसन कथोरे यांनी कल्याण तालुक्यावर आपली पकड असल्याचं दाखवून देत शेतकरी पतसंस्था व ग्रामपंचायतीच्या जागा स्वबळावर निवडून आणल्याने कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवर आपले वर्चस्व दाखवून दिले.
मागील मागील पाच वर्षात बाजार समितीला म्हणजे आपण सगळ्यांनी मिळून कर्जमुक्त केली. बाजार समिती अनेक वर्ष कर्ज होते, त्यामुळे अनेक विकासाभिमुख कामं करणं कठीण जात होतं. आता बाजार समिती कर्जमुक्त झालेली आहे आणि यावेळी प्रथमच महायुतीच्या हाती एक हाती सत्ता आलेली आहे. त्यामुळे महायुतीची राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे. त्या दोन्ही सत्तेचा फायदा राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच ज्यांनी हे आमचं महायुतीचं पॅनल निवडून आणले ते आमचे प्रेरणास्थान आमदार कथोरे साहेब, प्रमोदजी हिंदुराव साहेब, गोपालजी लांडगे साहेब, प्रकाशजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाने आम्ही सगळे मंडळी काम करणार आहोत. ते बाजार समितीमध्ये ज्या काही समस्या आहेत, ही बाजार समिती मध्यवर्ती बाजार समिती आहे, तिच्या विकासासाठी आम्ही सगळी मंडळी काम करणार आहोत. बसले राजेंद्रदादा पाटील हे आहे, मी आहेत, आम्ही दोघे मिळून आणि सर्व संचालक म्हणून आम्ही चांगल्या प्रकारे बाजार समितीचा विकास करणार आहोत. या ठिकाणी शेती पूरक वस्तूंसाठी शेती असा कृषी मॉल उभारणीचा एक प्रोजेक्ट बाजार समितीचा आहे. त्यासाठी राखीव भूखंड या ठिकाणी ठेवलेला आहे. त्या राखीव भूखंडावरती कृषी मॉल उभारला जाईल. मग त्या कृषी मॉलमध्ये परिसरातील शेतकऱ्यांचा जो माल असेल त्याला व्यापारपेठ उपलब्ध करून दिली जाईल. त्याचबरोबर या ठिकाणी शेतकरी भवन जे आमदार कथोरे साहेबांनी तर परवा पणन मंत्र्यांना पत्र दिलेलं आहे आणि या ठिकाणी शेतकरी भवन उभारण्यासाठी त्यांचा आराखडा तयार झालेला आहे. शेतकरी भवन असेल, व्यापारी भवन असेल, मापा माथाडी भवन असेल, असे तिन्ही भवन उभारून बाजार समितीमध्ये एक विकासात्मक काम करून, एक रचनात्मक काम करून सगळ्या बाजार समितीचे असणाऱ्या घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला जाईल.
युतीच्या नेत्यांनी विश्वास ठेवून माननीय आमचे सभापती रवींद्र घोडविंदे साहेब यांना सभापती केलं आणि मला उपसभापती म्हणून इथे बसण्याचा मान प्राप्त करून दिला. त्याबद्दल सर्वप्रथम पहिल्यांदा मी सर्व युतीच्या नेत्यांचा आभार मानतो, कारण त्यांच्याच आशीर्वादाने खास करून कथोरे साहेबांनी या आमच्या जे शेतकरी पण होतात ते निवडून आणण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि त्यांच्या आशीर्वादाने आज आम्ही निवडून येऊन आणि आज या पदावर मी विराजमान झालो आहे. तसेच आमचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांनी मला खूप आशीर्वाद दिले या निवडणुकीसाठी. तसेच आमचे श्री युतीचे नेते प्रमोद हिंदूरावजी असतील, लांडगे साहेब असतील, यांचे आम्हाला आशीर्वाद भेटले. आणि सभापती साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आणि अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांचं आम्हाला सर्व नेत्यांचं आम्हाला सहकार्य भेटलं. त्यांचे कारण राज्यात युतीचं सरकार असल्यामुळे जी काही ते जे प्रगती करायची ते शेतकऱ्यांसाठी काही हिताच्या शेतकऱ्यांच्या कामं करायचे ते आम्ही त्यांच्या आशीर्वादाने नक्कीच इथं पार पाडू आणि त्यासाठी आमच्या सर्व संचालक मंडळाचा आम्हाला पाठिंबा आहे आणि सर्वांच्या सहकार्याने आम्ही इथे चांगल्या प्रकारे काम करणार.